कॉन्ट्रॅक्टरच्या गलथान कारभारामुळे लाखो लिटर पाणी वाया. पंढरपूर प्रतिनिधी. आळंदी पंढरपूर या पालखी महामार्गाचे काम एकतर अगदी संथगतीने सुरू आहे, तर गेल्या वर्षभरापासून अनेक नागरिकांना त्या कामामुळे निर्माण होणाऱ्या धुळीचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच एक लेंथमध्ये काम सुरू नसून वाटेल त्या ठिकाणी अर्धवट अशी खोदकामं केली गेली. तथापि या केलेल्या खोदकामांना नियमानुसार कोणतेही दिशादर्शक फलक अथवा बॅरिगेट्स लावली गेली नसल्याकारणाने अपघात होत असून या अपघाताची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर या महामार्गावरील रस्त्याच्या कामाकरता पंढरपूर शहरातील उपनगर असलेल्या सह्याद्रीनगर इसबावी येथून पंढरपूर ते सांगोला अशी पिण्याच्या पाण्याची सोळा इंची पस्तीस किलोमीटर दोनशे पंच्याहत्तर एच पीची पंपिंग असलेली पाईपलाईन गेली असून ती या कॉन्ट्रॅक्टरच्या गलथान कारभारामुळे जे सी बी पोकलेनच्या बकेटमुळे फुटली व सदर पाईपलाईन फुटल्यानंतरही बराच वेळ या संबंधित पंढरपूर सांगोला पाणीपुरवठा योजना अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना साधं कळवलं सुद्धा नाही. त्यामुळे सांगोला शहराला होणारा पाणीपुरवठा खंडित होणार आहे व ऐन उन्हाळ्यात लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. त्यामुळे संबंधित कॉन्ट्रॅक्टरकडून याची भरपाई पाणीपुरवठा विभागाने करणे गरजेचे आहे.